श्री मच्छिंद्रनाथ मंदिर कृष्णवाडी किसनवाडी येथे दत्त जयंती उत्साहात संपन्न. विंचूरपासून जवळच असलेले निफाड तालुक्यातील किसनवाडी उर्फ कृष्णवाडी येथे सालाबादाप्रमाणे याही वर्षी दत्त जयंती कार्यक्रम रामदास बाबा मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध कार्यक्रमाने संपन्न झाला. कृष्णवाडी मच्छिंद्रनाथ मंदिरात काल दत्त जयंतीनिमित्त सकाळपासून भाविकांची अलोट गर्दी झाली होती. दत्त जयंतीनिमित्त पूजा, महाआरती, होम हवन, यज्ञ, सुहाकार, पूजाविधी, डफ वाजवून भक्त मंडळींनी आनंद घेत कार्यक्रम उत्साहात पार पडला. कार्यक्रमाची सांगता महाप्रसादाने झाली. यावेळी या कार्यक्रमासाठी विशेष परिश्रम घेणारे भक्तगण रामदास मामा मोरे, रामनाथ शंकरराव कांडेकर निमगाव सिन्नर, दत्तू गलांडे, प्रकाश मोरे, पांडुरंग डांगरे, वसंत जाधव, सतीश शेठ कांकरिया, प्रवीणभाऊ बनकर, हेमंतभाऊ झोमान, विठ्ठलभाऊ विजूभाऊ, अनिलभाऊ साहेबराव गायकवाड, किसनराव कदम, नाना डांगरे, पिंटूभाऊ जंगम, पोपट मोरे, नंदू मोरे, संतोष मोरे, राजाभाऊ थोरात व विंचूरनाथ ग्रुप आणि या कार्यक्रमाला उपस्थित पंचक्रोशीतील आदी सेवेकरी, महिला, पुरुष वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विंचूर किसनवाडी या ठिकाणी चैतन्य मच्छिंद्रनाथ महाराजांचा उरूस आहे, सोहळा आहे. दत्त जयंती निमित्त हा कार्यक्रम केलेला आहे आणि इथं महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर सर्व भक्त मंडळी आणि श्रद्धाळू या ठिकाणी जमलेले आहे.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी निफाड तालुका प्रतिनिधी राजेश निफाड.